बडनेरा पोलीस स्टेशन अंतर्गत बडनेरा शहरातील जयस्तंभ चौकातील एसबीआयच्या मिनी ग्राहक सेवा केंद्राचे शटर तोडून अज्ञात चोरट्यांनी किरकोळ रक्कम लंपास केल्याची घटना घडली. तसेच दोन दुचाकी चोरीच्या तक्रारीसुद्धा पोलीस दप्तरी असल्याने बडनेरा शहरात चोरट्यांचे धाडस वाढत असल्याचे बोलले जात आहे. गेल्या महिनाभरात वरिष्ठ पोलीस निरीक्षक पुनीत कुलट यांनी बडनेरा पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारल्यानंतर त्यांनी गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी विशेष मोहीम हाती घेतली. डीबी पथक व पोलिसांच्या सहकार्याने चोरीचे गुन्हे उघडकीस आणून चोरट्यांकडून मुद्देमाल जप्त करून आरोपींना जेरबंद करून गुन्हेगारांवर एक वचक ठेवण्याचा प्रयत्न केला. तरीसुद्धा बडनेरा शहरात गैरप्रकार करणाऱ्यांसह चोरटेसुद्धा घाबरताना दिसून येत नाही. हे जयस्तंभ चौकातील आनंद अग्रवाल हे संचालक असलेल्या एसबीआयच्या मिनी ग्राहक सेवा केंद्राचे शटर तोडून अज्ञातांनी धाडसी चोरी केल्याच्या घटनेवरनं दिसून येत आहे. या चोरीच्या घटनेचे सीसीटीव्ही फुटेजसुद्धा पोलिसांच्या हाती लागले आहेत. चोरींच्या घटनांना व गैरप्रकाराला आळा घालण्यासाठी ज्या ताकदीने पोलीस प्रयत्नशील असल्याचे दिसून येत आहेत, त्यापेक्षा दुप्पट ताकदीने चोरटे पोलिसांना आव्हान देताना दिसून येत आहे. भविष्यात बडनेरा पोलीस या घटनेवर कशाप्रकारे अंकुश लावून नागरिकांना दिलासा देतात, आता हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहेत.
बडनेरा शहरात चोरीचे सत्र सातत्याने सुरू आहे. पोलीस आपला प्रयत्न करीत आहेत. काही चोरांना पकडले सुद्धा आहे. मात्र अ, पोलिसांना आव्हान म्हणून अ, काल रात्री तीन साडेतीनच्या दरम्यान बडनेरा येथील भर चौकात अ, जयस्तंभ चौक आहे, गजबजलेला चौक असतो आणि इथे सर्वच दुकान आहे. तिथं पाहू शकता डोळ्याचा दवाखाना आहे. माझे कॅमेरामॅन दाखवतील, डोळ्याचा दवाखाना आहे. त्यानंतर इथं भारतीय स्टेट बँक ची जी शाखा आहे त्याची सी एस सी बाजूला अ, संजय लॅब आहे आणि एल I सीचं ऑफिससुद्धा आहे. असे अनेक इथं ऑफिसेस आहेत आणि या गल्लीत रात्री अ, आनंद अग्रवाल यांच्या सी एस सी सेंटरमध्ये चोरट्यांनी अ, शटर तोडून चोरी केलेली आहे. याचे आव्हान आता पोलिसांना आहे. अ, यांची अपेक्षा आहे की पोलिसांनी येथे व्यवस्थित अशी ब बंदोबस्त असावा आणि अशा घटना घडू नयेत अशी यांची अपेक्षा आहे. बडनेरावरनं मी मच्छिंद्र भटकर, city news, Amravati.